Audio Jungle.
श्रीगोंदा येथे आशा वर्कर संघटनांची बैठक संपन्न, विविध मागण्यांपुढे. श्रीगोंदा, वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. श्रीगोंदा तालुका आयटक आशा वर्कर संघटनांची महत्त्वाची बैठक आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेजारील शाळेच्या प्रांगणात पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान संघटनेचे राज्य उपाध्यक्ष व जिल्हा सचिव ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर यांनी भूषविले. या बैठकीस वैजयंती गायकवाड, वर्षा चव्हाण जगताप, सुप्रिया जाधव यांच्यासह तालुक्यातील मोठ्या संख्येने आशा वर्कर उपस्थित होत्या. बैठकीत आशा वर्कर यांच्या कामकाजासंबंधी अनेक महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. त्यामध्ये कामासाठी आवश्यक सर्व रजिस्टर शासनाने उपलब्ध करून द्यावेत. वाढत्या कामाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे तालुका कमिटी ही तयार करण्यात आली. प्रत्येक आशा वर्करला अँड्रॉइड मोबाईल द्यावा. उपकेंद्रामध्ये बसण्यासाठी स्वतंत्र खोली, पिण्याचे पाणी व इतर सुविधा असाव्यात. आशा वर्कर यांना सन्मानाची वागणूक मिळावी, अपमान होऊ नये, मानधन दरमहा नियमित मिळाले पाहिजे. आशा वर्कर यांना पेन्शन योजना लागू व्हावी. आरोग्य विभागाकडून अतिरिक्त काम दिल्यास आवश्यक ती मदत मिळावी. स्पुटम घेणे हे एमपीडब्ल्यूचे काम असून ते आशा वर्करकडून करवू नये. बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की आरोग्य विभागातील अधिकारी किंवा कर्मचारी जर आशा वर्कर यांना त्रास देत असतील तर त्यांची तक्रार दाखल करण्यात येईल. शासनाने आशा वर्कर यांच्या योग्य मागण्या मान्य करून त्वरित अंमलबजावणी करावी, अशी एकमुखी मागणी या बैठकीतून करण्यात आली.
नमस्ते, मी अ, जयश्री धलंगे, काष्टी पी एस सी उपकेंद्र, श्रीगोंदा फॅक्टरी. तर ते आम्ही असं मिटिंगला वगैरे जर गेलो तर त आम्हाला सेपरेट अशी रूम हवी आहे आणि त्याच्यासाठी लाईट, पाण्याची सोय असावी तिथं. आमची गैरसोय होती पाण्याची वगैरे. आणखीन तिथं काही जर आमच्याकडून थोडंसं चुकलं तर आमच्यावर ओरडतात, खेकसतात नाही का. तर मग आम्ही असं अपमानास्पद आम्हाला वागणूक दिली जाते. अजून ते आम्ही काम करतो, प्रामाणिकपणे करतो. मग आता आम्ही पण इतके शिकलेले नाही आहे ना, का काही आम्हाला इंग्लिश नाही वाचायला आलं. आम्ही विचारायला गेलो तर मग ते आमच्यावर ओरडतात. ऑनलाईन कामासाठी थोडंसं आम्हाला शिकायला वेळ लागतो आणि शिकलो तर आम्ही पण करतो प्रामाणिकपणे. आणि रजिस्टर लिखाण पण पूर्ण करायला लागतं. अजून वरून कामं तर भरपूरच आहेत आणि पेमेंट पण तसं नाही आहे. आणि सहा सहा तीन तीन महिने जर होत नसेल तर आम्ही आम काय घरी कसं जगायचं नाही का. आणि बाहेर कामाला जायचं तर तिकडून पण जाऊन देत नाहीत. मग तिथली त्यांचेच कामं करायचे दिवस रात्र तिकडंच. मग चोवीस तास जर आम्ही त्यांच्यासाठी अवेलेबलच राहायचं तर मग आम्ही आमच्या मुलांना वेळ कधी देणार ना.
महिन्याला आशांचे मानधन व्हावे अशी आशांची मागणी आहे. सर्वांच्या वतीने मी बोलत आहे की जो काही आता आम्हाला मोबदला देतात कामाच्या स्वरूपात तो फारच कमी आहे. ज्याप्रमाणे कामाचा वेग वाढलेला आहे त्याप्रमाणे पेमेंट पण वाढवावे. जेवढे तुमचे काम आम्ही करतो, आशा सेविका मनाभावाने करतो आणि ते काम आम्ही प्रामाणिकपणे करू, पण त्यापुरतं आम्हाला जे मानधन आहे ते अगदी अल्प प्रमाणात आहे, ते भरपूर प्रमाणात द्यावं, म्हणजे आम्ही सुद्धा काम मोकळ्या मनाने करत जाऊ. आणि जे ऑनलाईन जे आम्हाला सक्ती आहे ती शिकण्यासाठी थोडासा वेळ द्यावा, आशांकडनं प्रेमाने शिकून घ्यावा आणि आशांवरती जी काय जबरदस्ती करून ह्याच वेळेत या वेळेचे जे काही बंधन आहे ते थोडंसं कमी करावे, नाही का, असे आमच्या आशांची मागणी आहे. सर्वांच्या वतीने मी सांगते. आणि रजिस्टर पण लिखाण भरपूर आहे, मग आशांनी एका वेळेस किती कामं करायचे, रजिस्टर पूर्ण करायचे, लिखाण करायचं की फिरतीला जायचे की ऑनलाईन कामं करायचे, मग ते काहीतरी ताळमेळ त्या कामाचा आम्हाला घालून द्या त्या स्वरूपामध्ये. आशांना बाकीच्या कर्मचाऱ्यांना फक्त आठ तासच ड्युटी असते, पण आशा ही चोवीस तास कायमच कार्यरत असते, मग त्या चोवीस तासाचा मोबदला तिला मिळायला पाहिजे. ज्या प्रमाणामध्ये ती काम करते त्या प्रमाणामध्ये शासनाने त्याचा विचार करावा का तिला जे आपण मानधन जे काही देतो ते योग्य प्रमाणात देतो की नाही देतो हे स्वतःच विचार करावा. तिला दरवेळेस तिच्या पगारासाठी तिला भांडणं करावे लागतात, आंदोलन करावं लागतं, बोलावं लागतं. तिने जरी आपल्या संघटनेपर्यंत जरी मागणी केली की मला पेमेंट आलं नाही तरी पण त्याची चर्चा होती, मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती लेख लिहिला जातो, मग राजीनामा द्या, तुम्हाला कामं होत नाही, असे जे काही बोलणे आहे ते कमी करावे असं मला वाटतं. मन दुखून कोणतंही काम होत नाही, गोडीने जेवढं तुम्ही करता तेवढ्या प्रकारे आम्ही जास्त काम करू. एवढं.
माझी एक मागणी आहे सर, जे आम्हाला जे आशांना रेकॉर्ड नाही का, व्हीएनएचं रेकॉर्ड जे आहे त्याचं पण आमच्या कामाचा दुप्पट वेग वाढला, त्यात तिसरं काम हे आले ना ते बंद केलं पाहिजे सरकारने. आमच्याकडून ते काढून परत अंगणवाडी सेविकाकडे दिलं तर काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, कारण प्रत्येक पावती जोडा, हे करा ते करा, लिखाण ते आम्हाला जमत नाही जास्त काम त्याचं, आणि ते काहींच्या डोक्यात पण बसत नाही सर. कोणची पावती कशी जोडायची, कसं काय करायचं, आणि ते लिहून घ्यायचं म्हटलं का आम्हाला वरचे अधिकारी पैसे मागतात पाचशे सातशे असे.
अर्धा वेळ परिचय कामाला नाही ड्युट्या लावल्या.
आणि हां आशांना जास्त काम करून घेतात त्याप्रमाणे मानधन पण भेटले पाहिजे सर, नाही का वेळच्या वेळेला. आमचे मासिक रिपोर्ट मिटिंग जी असते पंचवीसला, तर दहा नाही का दहा तारखेच्या आतमध्ये पेमेंट झालंच पाहिजे. पाच पाच.
संप चालू आहे तर आशांच्या ड्युट्या पण आहे ना साफसफाईसाठी, उपकेंद्र साफसफाईसाठी लावलेल्या आहेत. आणि पी एस सीला ज्या आशा असतात त्यांना रोज कंटिन्यू रोज रोज त्यांना पी एस सीला बोलवलं जातं.
एक दिवस सुद्धा घरचे कामं करायला
एक दिवस पण घरचे कामं नाही येतात आणि कामं होत नसतील तर डायरेक्ट राजीनामा द्या म्हणतात.
बाहेर जायचं नाही, कार्य सोडून कार्यक्षेत्र सोडून आशांनी जायचंच नाही. मग सून जरी.